तुम्ही जी ही दृश्य पाहताय ती आहेत साताऱ्यातील केराप्पा यांची. केराप्पा हे त्यांच्या हटके स्टाईलमुळे सध्या चर्चेत आलेत. पायात आठ किलोची नागीण चप्पल असा त्यांचा हटके लूक सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय.
ही मी वयाच्या पंधरा वर्षापासून मी ही चप्पल वापरतो आहे. तरी ही आठ किलो वजनाची चप्पल आहे.
खरं तर केराप्पा यांच्याकडे पाहिलं ना की आठवण होते ती हौसेला मोल नाही या म्हणीचीच. केराप्पा हे व्यवसायाने मेंढपाळ आहेत. केरप्पांच्या चप्पलमध्ये एल ई डी लाईट्स, गोंडे, शंभर घुंगरू, नटबोल्ट, काचेच्या टिकल्या, बॅटरी असं सगळं साहित्य चक्क वापरण्यात आलंय.
हिला शंभर लाईट आहे, शंभर घुंगरू आहे, विणी आहे, पितळेच्या रिंगा आहेत आणि हिला मोत्याने गुंफलेली जोड दिलेली आहे आणि खालून तिला लोखंडी नाल आहे. अशी आठ किलो वजनाची टबल चप्पल आहे. ही जी एकतीस हजार रुपये किंमत आहे हिची, ह्या चप्पलची. हिला नागिन चप्पल म्हणतात. आणि दुसरी आहे ती राजधानी, तिचं तीन किलो वजन आहे. ही म्हणजे मला आवडच पहिल्यापासून आहे, लहानपणापासून मला आवडच ही. हां, जड चप्पल वापरायची, कोल्हापुरी चप्पल वापरायची, ही अशी मला हवसच पहिल्यापासून. तर ती आता मी परत ना एक पंधरा वयाच्या पंधरा वर्षापासून परत ना मला ही जरा जाड चप्पल घ्यायला लागलो. परत अगोदर बारीक होती थोडीशी छोटी, हां, नंतर परत ना मी मोठी वापरायला लागलो. आणि या पाच सात वर्षात परत ना मी डबलच बांधून घेतली परत ना चप्पल. ही एकतीस हजाराची चप्पल बांधून घेतली मी. असं आहे, असं की चप्पल ही घातली असं आणि चाललं तर असं वाटतं की ही सगळं एकतीस हजार रुपये सगळं फिटून गेलं असं मला म्हणजे हौसला मोल नाही असं वाटते.
केरप्पांचं वय हे साठ वर्ष आहे, तरीही आठ किलोची चप्पल ते सहज पेलतात. त्यांच्या वेशभूषेत धोतर, शर्ट आणि पागोटे असा एक निव्वळ ग्रामीण शैलीचा बाज असतो. त्यामुळे ते अगदी साऊथच्या पिक्चरमधील हिरोच दिसतात.